पुण्यात सुरू असलेल्या Australia विरुद्धच्या कसोटीमध्ये पहिल्याच डावात भारतीय संघाची दाणादाण उडाली आहे, कारण की भारतीय संघ हा एकशे पाच धावांमध्ये तंबूत परतला आहे. खरं तर अ, Australia चा संघ हा दोनशे साठ धावांमध्ये पहिल्या अ, डावामध्ये गुंडाळण्यात भारतीय संघाला यश आलं होतं, परंतु प्रत्युत्तरात भारताच्या फलंदाजांनी अतिशय निराशाजनक कामगिरीची नोंद केली आहे. खरं सुरुवातीला मुरली विजय आणि मुरली विजय पाठोपाठ त्यानंतर विराट कोहली देखील अगदी प-, प-, शून्यावरतीच बाद झाला, परंतु त्यानंतर कोणत्याच भारतीय फलंदाजाला मैदानामध्ये टिकाव धरता आलेला नाहीये. Australia कडून यावेळी स्टीफन ओ कॅफेने अफलातून कामगिरीचा नजराणा पेश करत तब्बल सहा विकेट्स घेतलेत आणि ते, ते सुद्धा फक्त तेहतीस धावा देत. तर याच्या या सहा विकेट्सच्या जोरावरती मिचेल स्टार्कने घेतलेल्या दोन विकेट्स आणि हेझलवूड, हेझलवूड आणि नेथन लायन यांनी घेतलेल्या प्रत्येकी एक एक विकेट्सच्या जोरावरती Australia च्या संघानं भारतीय संघाला एकशे पाच धावांमध्ये गुंडाळले. यासोबतच Australia ने या, अ, मालिके आता कसोटीमध्ये एकशे पंचावन्न धावांची दमदार आघाडी घेतली आहे आणि खेळपट्टीचा नूर पाहता भारतीय संघ हा संघ, अ, ही मा-, ही कसोटी अ-, अतिशय तिसऱ्याच दिवशी निकालापर्यंत पोहोचेल असं सांगितलं जात आहे. सध्या Australia चे, अ, सुरुवातीचे दोन फलंदाज देखील दुसऱ्या डावामध्ये बाद झाले आहेत आणि संघाला एकवीस धावा करता आलेल्या आहेत. त्यामुळे तिसऱ्या दिवशी या, अ, सामन्याचा नूर कसा असेल आणि आजच्या दिवसभरात कसा खेळ होतोय यावरती या कसोटीचं पूर्णपणे, अ, निकाल अवलंबून असेल. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि सामन्याचे लाईव्ह अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा loksatta डॉट कॉम.